नमस्कार, मी तुमची Swapna Sundari अंकिता. मी आज फॅशन रिलेटेड एक ब्लॉग बनवते, जो की आपल्या गृहिणींसाठी आहे, खासकर की जो लो बजेटमध्ये आपला घर बैठी व्यवसाय कसा चालू करू शकतात. ही हाफ शटलची मशीन घेतली जी सिंगरची आहे. सेकंड हँडमध्ये मी मशीन घेतली ही आणि हिला मोटार पण आहे आणि हिची साईज मी कमी करून घेतले, जेणेकरून आपण कमी जागेमध्ये हिला बसवू शकतो. त्यानंतर लागते ती म्हणजे सर्वात महत्त्वाची आपल्याला कैची लागते, जी म्हणजे मी ही लो वेटवाली घेतले, जेणेकरून आपल्याला म्हणजे माझ्या हाताला हेवीपणाने, आपली गृहिणींना कसं सतत कामाचा लोड असतो, त्याच्यामुळे जास्त हेवी परत हाताला त्रास होऊ नये म्हणून ही लो वेटवाली घेतली आहे. हिची प्राइस आहे 250 रुपये. त्याच प्रकारे रील हे तर महत्त्वाचे लागतात, पण ह्याच्या क्वालिटीमध्ये तुम्ही कधीच कॉम्प्रोमाइज करू नका, कारण तरच जर आपला कस्टमर हॅपी असेल तर आपल्याकडे तो पुन्हा रिटर्न येईल. त्यामुळे चांगल्या क्वालिटीची घ्या, पण थोडे सुरुवातीला आपला जे मॅक्झिमम कलर असतात, जे ट्रेंडिंग लागतात ते सध्या घ्या. मी तर हे स्टार्टिंगला 85 रुपीजचे घेतलेत, 15 फक्त रील्स. मेजर टेप ही तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, जी आपल्याला मेजरमेंटसाठी लागते, त्याशिवाय आपलं काम होणं शक्यच नाहीये. ही तुमच्या सोयीनुसार ही तर काय म्हणजे एक 20 रुपीजपर्यंत आपल्याला मिळून जाते. त्यानंतर आपलं चॉक, जो आपल्याला मार्किंग केल्याशिवाय आपलं कोणतं काम होतच नाही आणि मेजरमेंट घेऊन मार्किंग करून कटिंग केलं तरच ते परफेक्ट होऊ शकतं. त्यामुळे हे चॉक 20 रुपीजचे आहेत. आणि हे कटर, जेणेकरून आपल्या कपड्याला खूप जास्त चांगली फिनिशिंग येईल आणि फिनिशिंगचं काम असेल तर कस्टमर तुमच्याकडे वारंवार येत राहील. त्याच्यामुळे हे पण 20 रुपीजचंच आहे, जास्त खर्चिक गोष्ट नाही. त्यामुळे फिनिशिंगकडे पण आपण लक्ष दिलं पाहिजे. त्यामुळे ही एक महत्त्वाची गोष्ट आहे, आपल्याला ती घेतलीच पाहिजे. स्टार्टिंगला तर आपण जास्त लोड न घेता सुरुवातीला आपण एकच प्रोडक्ट करू शकतो. त्या हिशोबात मी फक्त हुक्स घेतलेत की जेणेकरून मी स्टार्टिंगला ब्लाऊजचं स्टार्टअप करेन, म्हणजे तुमच्यावर एकदम ही म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल की बिझनेसला कशा पद्धतीने ग्रो करता येईल या हिशोबात. आणि ही आहे Seam ripper, जे आपल्याला जर समजा चुकून काही मिस्टेकली झालं आणि आपली शिलाई चुकून दुसऱ्या ठिकाणी काहीतरी क्रॉस लागली तर आपल्याला खोलता येईल. हे इझी वेपन आहे, त्यासाठी हे एक असावं. हे आहे 20 रुपयाचं.
आणि हा आहे कॅनव्हास, ब्लाऊजसाठी खास, कुठच्याही कपड्यासाठी फिनिशिंग, गळ्याच्यासाठी, डिझाईनसाठी आपल्याला हा एकदम महत्त्वाचा आहे. त्याच्यासाठी हा कॅनव्हासही घेणं आपल्याला खूप गरजेचं आहे. हा 20 रुपीज मीटर भेटतो. तुम्ही तुमच्या बजेटनुसार किती पाहिजे तेवढा घेऊन येऊ शकता स्टार्टिंगला. आणि एक वही आणि पेन तर आपल्याला पाहिजे, जेणेकरून आपल्याकडे आपल्या गोष्टीची सगळ्या गोष्टींची आपण नोंद ठेवू शकतो की आपण कुठे किती पैसे खर्च केलेत, हे तर आपल्याला ठेवणं महत्वाचंच आहे. आणि मी हा रील म्हणजे हे लेसेस घेतलेत आणि हे Knots घेतलेत. तुम्ही हे तर मी होलसेल रेटला घेतलंय, 50 रुपीजचा एक बंडल आहे. हे आपल्याला जास्त करून परवडतं. जर तुम्ही सुट्टा घ्यायला गेलात मीटरवर तर ते 25 रुपये 30 रुपये जास्त पडतं. त्याच्यापेक्षा तुम्ही होलसेल रेटला डायरेक्ट बंडल उचलला, जे ठराविक कलर्स लागतात आपल्याला ते सुरुवातीला घ्या तुम्ही. म्हणजे काय होईल, जास्त कस्टमर येतील तेव्हा तुमचं ह्याच्यामध्ये 2-3 कस्टमरमध्ये तुमचे हे पैसे वसूल होऊन जातील. तुम्हाला अजून काही जर माहिती पाहिजे असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलवर जर विचारणार असाल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारा, आणि जर तुम्ही इंस्टाग्रामवर विचारणार असाल तर मला DM करा, मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय करेन. धन्यवाद.